श्रीस्वामी समर्थ तुम्ही तुमच्या स्वप्नात कधी पाणी पाहिलं आहे का जर हो तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण ऐका कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्वप्नात पाणी पाहण्याचा अर्थ सांगणार आहे स्वप्नामध्ये पाणी पाहण्याचा अर्थ प्राचीन ग्रंथामध्ये आणि पुराणामध्ये तपशीलवार वर्णन केला आहे या स्वप्नांचा आपल्या जीवनाशी सखोल संबंध असल्याचे मानले जाते प्राचीन काळापासून पाणी हा जीवनाचा आधार आणि शुद्धीकरणाचे प्रतीक मानले गेलेले आहे आणि जेव्हा हे पाणी आपल्या स्वप्नामध्ये दिसते तेव्हा ते, ते आपल्याला आपल्या वर्तमान आणि भविष्याची अनेक चिन्हे देते काही चिन्हे इतकी महत्त्वाची आहेत की जर त्याकडे दुर्लक्ष केले गेले तर मनुष्य येणाऱ्या संधी किंवा इशारे समजू शकणार नाही म्हणून तुम्ही हे प्रवचन शेवटपर्यंत ऐकले पाहिजे कारण अपूर्ण ज्ञान अनेकदा गोंधळ निर्माण करते तर मग स्वप्नामध्ये पाणी दिसते तेव्हा कोणती रहस्ये उघडे होतात ते जाणून घेऊया कैलाश पर्वताच्या शांत आणि दिव्य खोऱ्यामध्ये देवी पार्वती भगवान शिवाजवळ बसली होती सर्वत्र पसरलेल्या हिमालयाच्या शांत आणि सौम्य वाऱ्यामध्ये पार्वतीच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला त्याने नम्रपणे भगवान शिवाला विचारले हे स्वामी मनुष्याने पाहिलेल्या स्वप्नांचे महत्त्व काय त्या के, ते केवळ कल्पना आहेत की त्यामागे काही सखोल अर्थ आहे याचा काय या अर्थ होतो विशेषतः जेव्हा स्वप्नामध्ये पाणी दिसते भगवान शिवाने पार्वतीकडे दयाळू स्म हास्याने पाहिले आणि म्हटले हे देवी स्वप्ने हा मनुष्याच्या आंतरिक आत्म्याचा आरसा आहे ते त्यांच्या भावना कृती आणि येणाऱ्या काळाची झलक दाखवतात पाण्याचे स्वप्न पाहणे सोपे नाही हे बदल शुद्धीकरण आणि चेतावणीचे लक्षण देखील असू शकते तुमची इच्छा असेल तर हा विषय तपशीलवार समजावून सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगेन त्यामुळे रहस्य अधिक स्पष्ट होईल ही एक राजा आणि ऋषी यांची कथा आहे ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कळेल की स्वप्नामध्ये पाणी का दिसते म्हणूनच तुम्हाला ही कथा ऐकण्याची गरज आहे जो कोणी ही कथा आदराने आणि लक्ष देऊन ऐकतो त्याला त्याच्या स्वप्नाचे शुभ फळ मिळते त्याची गरिबी दूर होते आणि येणारे संकटही टळते देवी पार्वती म्हणते हे प्रभू मी आज ही कथा जरूर लक्षपूर्वक ऐकणार आहे कृपया मला ती कथा सांगा त्यानंतर महादेव देवी पार्वतीला कथा सांगतो आता मी तुम्हाला तीच क गोष्ट सांगणार आहे ही कथा काळजीपूर्वक ऐका कारण अनेक वेळा लोक स्वप्नाचा चुकीचा अर्थ घेतात त्यामुळे त्यातले अर्धेही ऐकू नका तर चला ही कथा पवित्र ऐकूया प्राचीन काळी राजा चंद्रसेन नावाचा एक महान राजा होता राजा चंद्रसेन केवळ त्यांच्या शौर्यासाठी आणि शौर्यासाठी प्रसिद्ध नव्हता तर तो एक नीतिमान आणि न्यायी शासक देखील होता त्याचे राज्य मोठे आणि समृद्ध होते आणि त्याच्या प्रजेकडून त्याच्यावर खूप प्रेम आणि आदर होता राजा चंद्रसेन यांचे वर्तननी पक्षपाती दयाळू आणि दयाळूच होते त्यांनी आपल्या लोकांच्या समस्या ऐकल्या आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न केला तो नियमितपणे यज्ञ आणि धार्मिक विधी करत असे आणि भगवान शिवाचा भक्त होता राजा सिंगच्या राणीचे नाव सुभद्रा होते राणी सुभद्रा अतिशय सौम्य बुद्धिमान होती आणि प्रत्येक परिस्थितीत राजाला आधार देत असे राजा आणि राणीला मुले नव्हती ज्यामुळे त्यांना कधी कधी काळजी वाटायची एके रात्री राजा चंद्रसेन यांना एक पवि विचित्र स्वप्न पडले त्याच्या लक्षात आले की अचानक त्याच्या राजवाड्याच्या अंगणात पाण्याचा एक मोठा स्तोत्र दिसला पाणी अगदी स्वच्छ होते पण हळूहळू पाणी त्याच्या पायावर आले आणि त्याला काही अज्ञात भीती जाणू लागली हे पाहून राजाला राग आला सकाळी उठल्यावर त्याने हे स्वप्न राणी सुभद्राला सांगितले काळजीने राजाने विचारले माझ्या प्रिय माझ्या स्वप्नामध्ये मी इतके मोठे पाणी का पाहिले ते माझ्याजवळ आले याचा अर्थ काय असू शकतो राणी सुभद्रा राजाला सात्वन देत म्हणाली स्वामी स्वप्ने नेहमीच एखाद्या चिन्हाच्या स्वरूपात येतात पण त्याचा खरा अर्थ जाणून घेण्यासाठी एखाद्याने ज्ञानी आणि विद्वान व्यक्तीचा आश्रय घेतला पाहिजे मग राजा चंद्रसेनने आपल्या मंत्र्यांना बोलावून सांगितले मंत्र्यांनो मी एक विचित्र स्वप्न पाहिले आहे मी स्वप्नामध्ये विशाल आणि खोल पाणी पाहिले आहे याचा अर्थ काय हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे सर्व मंत्री शहरातील विद्वान आणि पंडितांकडे गेले पण या स्वप्नांचा अर्थ कोणीही स्पष्ट करू शकले नाही ते परत आले आणि राजाला म्हणाले महाराज आमच्या राज्यात असा कोणताही विद्वान नाही जो या स्वप्नाचा खरा अर्थ समजावून सांगू शकेल मग एक मंत्री पुढे गेला आणि म्हणाला महाराज आस्तिका ऋषी आपल्या राज्याजवळच्या जंगलात राहतात ते खूप जाणकार आणि हुशार आहेत त्यांना पाण्यातील निसर्ग आणि स्वप्नांची रहस्ये खूप चांगल्या प्रकारे माहिती आहेत आपण त्यांच्याकडे जायला हवे हे ऐकून राजा चंद्रसेनने ठरवले की ते आस्तिक मुनीच्या आश्रमात जाईल त्याचवेळी तो आपल्या सैनिकासह रथावर स्वार होऊन आस्तिक मुनीच्या आश्रमात पोचला आस्तिक मुनीने राजाचे स्वागत केले आणि म्हणाले हे राजा माझ्या आश्रमात आपले स्वागत आहे मला सांगा तुम्ही इथे का आलात राजा चंद्रसेन नम्रपणे म्हणाला हे ऋषी मी तुमच्याकडे स्वप्नाचा अर्थ जाणून घेण्यासाठी आलो आहे मी स्वप्नामध्ये पाण्याशी संबंधित एक अद्भुत दृश्य पाहिले आहे त्यामुळे मला खूप काळजी वाटत आहे ती मग ऋषी म्हणाले स्वप्नामध्ये पाणी दिसणे ही काही सामान्य गोष्ट नाही पाणी हे जीवन चेतनेचे आणि बदलाचे प्रतीक आहे तुम्ही पाहिलेल्या सर्व स्वप्नांचे तपशीलवार वर्णन करा जेणेकरून त्याचा खरा अर्थ कळू शकेल यानंतर राजा चंद्रसेनने आस्तिक मुनीला त्याचे स्वप्न तपशीलवार सांगितले मग ऋषी वेदात्म्याने राजा चंद्रसेनांचे शब्द लक्षपूर्वक ऐकले आणि गंभीर स्वरात स्वप्नामध्ये व्यक्तीला शिकवले की ज्याप्रमाणे पाण्याने मार्ग धीराने केला आहे त्याचप्रमाणे मनुष्याने देखील संयम आणि धार्मिकतेच्या मार्गावर चालावे पाणी वाहने कधीही थांबत नाही आणि हेच जीवनाचे सत्य आहे राजा देवदूत मुनिवरांच्या चरणी नतमस्तक झाला आणि म्हणाला हे मुनिवर तू माझ्या स्वप्नांच्या माध्यमातून मला जीवनाचा अर्थ समजावून सांगितलास यानंतर राजा आपल्या राज्यात परतला आणि आपल्या जीवनात पाण्यासारखी शांतता समृद्धी आणि स्थैर्य राहिले मग भगवान शिवपार्वती देवीला म्हणतात हे देवी सर्पासारख्या नागाची स्वप्ने माणसाला इशारा आणि संकेत देतात त्याचप्रमाणे पाण्याशी संबंधित स्वप्ने देखील जीवनाचे रहस्य उघडे करतात यानंतर महादेव पाण्याशी संबंधित आणखीन कथा सांगण्यास सुरुवात केली देव हा काळाचा विषय आहे त्याच राजा चंद्रसेनने आणखीन एक स्वप्न पाहिले एके रात्री त्याला त्याच्या राजवाड्यात अंगणात अचानक एक मोठा तलाव दिसला तलावाचे पाणी अतिशय स्वच्छ आणि पारदर्शक होते जेव्हा राजाने त्याच्या स्वप्नातील पाणी पाहिले तेव्हा त्याला आनंद झाला सकाळी उठताच तो आस्तिक मुनीकडे गेला आणि म्हणाला हे मुनीवर मी माझ्या स्वप्नात पाहिले की माझ्या राजवाड्यात एक मोठा जलाशय तयार हो झाला आहे आणि त्यात कमळ फुले आहेत याचा अर्थ काय आस्तिक मुनी म्हणाले हे राजा हे एक अतिशय शुभ स्वप्न आहे स्वप्नातील पाण्याने भरलेला तलाव पाणी हे तुमच्या राज्यात आनंद शांती आणि समृद्धी राहील याचे लक्षण आहे कमळ हे सूचित करते की प्रतिकूल परिस्थितीतही तुम्ही धर्माच्या मार्गावर ठाम राहाल थोड्याच वेळात राजाच्या राज्यात लोकांचा आनंद वाढू लागला आणि सर्वत्र शांतता प्रस्थापित झाली मग दुसऱ्या रात्री राजा चंद्रसेनला स्वप्न पडले की तो कोरड्या प्रदेशातून जात आहे आणि अचानक आकाशातून मुसळधार पाऊस पडू लागला जमीन अधिक हिरविगार आणि हिरविगार होत होते राजा जागी झाला आणि त्याने हे स्वप्न ऋषींना सांगितले मुनी म्हणाला हे राजा पावसाचे स्वप्न सांगते की जिथे टंचाई होती तिथे आता कृपा होणार आहे तुमच्या जीवनात आणि राज्यात देवी कृपा होणार आहे याचेही लक्षण आहे काही महिन्यातच राजाची कोरडी जमीन सुपीक झाली खाद्यपदार्थांची दुकाने भरलेली होती आणि लोक आनंदात होते, होते। राजाने मनापासून शिवाचे आभार मानले मग एका रात्री राजा चंद्रसेनने पाहिले की ते खोल पाण्यात बुडाले आहेत पण त्याला भीती वाटत नाही त्याचा अर्थ पाणी होते जागे झाल्यावर राजा थोडा विचलित झाला आणि ऋषीकडे गेला सात्विका मुनी म्हणाले हे राजा खोल पाण्यात बुडून जाणे हे एक लक्षण आहे की तुम्ही एखाद्या मोठ्या जबाबदारीत अडकणार आहात ही भीतीचे नव्हे तर आध्यात्मिक परिवर्तनाचे लक्षण आहे काही काळानंतरच राजाने आपल्या मुलाला प्रशासनाची कला शिकवायला सुरुवात केली आणि हळूहळू त्याला प्रशासनाची जबाबदारी सोपवायला सुरुवात केली हे स्वप्न त्याच्या उत्तराधिकाऱ्याशी जोडलेले आहे हे राजाला समजले यानंतर राजा चंद्रसेनने आणखीन एक स्वप्न पाहिले आगर पारन येते त्याने त्याच्या पायातून एक लहानसा प्रवाह उगम पावला आणि तो एक मोठी नदी बनला आणि पुन्हा पुढे समुद्राला विलीन झाला हे स्वप्न ऐकून ऋषी म्हणाले हे राजा हे स्वप्न तुमच्या वंशाचा आणि कृतीचा विस्ताराचे प्रतीक आहे तुम्ही केलेल्या धार्मिक कृतीचा प्रभाव येणाऱ्या पिढ्यांवर पडेल हे ऐकून राजा चंद्रसेनने अधिक धार्मिक दानधर्म आणि सेवेचा मार्ग स्वीकारला त्यांनी एका जलाशय बांधला दोन मृत्यूचा परिणाम होईल प्रवाशासाठी विहीर खोदण्यात आला आणि कुंड्या उभारण्यात आल्या राज्यात पाण्याची टंचाई नाही शेवटी महादेव पार्वती देवीला सांगतो हे जलदेवीचे स्वप्न शिकवते की जीवनात संयम शुद्धता आणि सातत्य आवश्यक आहे पाणी हे सर्वांसाठी जीवन आहे त्याचप्रमाणे योग्य समजूतदारपणासह पाहिलेली स्वप्ने मनुष्याच्या जीवनाला दिशा देतात राजा चंद्रसेनच्या स्वप्नाने हे सिद्ध केले की प्रत्येक स्वप्नामध्ये मग ते सर्पाचे असो किंवा पाण्याचे त्यात काहीतरी संदेश लपलेला असावा ही कथा ऐकून देवी पार्वतीने महादेवाला आदरपूर्वक नमन केले आणि म्हणाली स्वामी आता मला चांगले समजले आहे की स्वप्ने ही भविष्याचा आवाज असल्याने त्या हलक्यात घेऊ नयेत मग भगवान शिव हसला आणि म्हणाला हे देवी मनुष्याला ही चिन्हे समजतात त्याचे जीवन नेहमीच संतुलित आणि यशस्वी असते जर स्वप्नामध्ये स्वच्छ आणि शांतपाणी दिसले तर हे एक लक्षण आहे की व्यक्तीच्या आयुष्यातून मानसिक अस्वस्थता दूर होणार आहे आणि त्याच्या कामात स्थिरता येणार आहे असे स्वप्न सूचित करते की देवाच्या कृपेने जीवनातील गुंतागुत दूर होऊ लागते आणि मन शांततेकडे सरकते जर तुम्हाला स्वप्नामध्ये नदी किंवा प्रवाहासारखे वाहते पाणी दिसले तर ते जीवनातील बदल आणि पुढे जाण्याचे संकेत देते याचा अर्थ असा की ती व्यक्ती रकडलेल्या कामातून बाहेर पडून प्रगतीच्या मार्गावर जाईल हे स्वप्न सूचित करते की वेळ अनुकूल होत आहे आणि मेहनतीचे फळ मिळणार आहे जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये पाऊस दिसला तर तो दैवी कृपेचे प्रतीक मानला जातो पावसाचे पाणी सुचत करते की जिथे प्रवास जीवनात कमतरता होती तिथे आता विपुलता येणार आहे हे ये स्वप्न कुटुंबात आनंद समृद्धी आणि शुभ कार्य दर्शवते जर एखाद्या स्वप्नातील कोरड्या तलावात किंवा विहिरीत पा अचानक पाणी भरले तर जवळजवळ संपुष्टात आलेली जीवनाची आशा आता पुन्हा जागृत होणार आहे याचे हे लक्षण आहे हे स्वप्न सूचित करते की निराशेनंतर आशा येते जर एखाद्या स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीने स्वतःला पाण्यात स्नान करताना पाहिलं तर ते पापापासून मुक्ती आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचे लक्षण आहे असे स्वप्न सूचित करते की त्या व्यक्तीचे जीवन आता योग्य दिशेने जात आहे आणि त्याच्या पूर्वीच्या कृतीची ऊर्जा हलकी होत आहे जर एखाद्या स्वप्नामध्ये खोल पाणी दिसले तर भीती नाही तर ते सखोल ज्ञान आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे हे सूचित करते की त्या व्यक्तीमध्ये लपलेली शक्ती आता उघड आहे मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ